नंदुरबार जिल्हा सातपुड्याच्या डोंगरामध्ये वसलेला जिल्हा आहे. सातपुड्याच्या कुशीत पावसाळ्यात अनेक औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्या येत असतात. मात्र आजच्या आधुनिक काळात या रानभाज्यांची सर्वसामान्य नागरिकांना ओळख व्हावी आणि त्यांच्यातील औषधी गुणधर्म समजावेत म्हणून शहादा कृषी विभागाच्या वतीनं रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहादा तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि तालुका प्रशासनाच्या वतीनं पावसाळ्यात येणाऱ्या विविध कंदमुळे, रानभाज्या तसेच औषधी गुणधर्म असलेले वनस्पती यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनात एकूण 28 पेक्षा अधिक त्या रानभाज्या ठेवण्यात आल्या होत्या. नागरिकांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आदिवासी महिला आणि प्रक्रिया उद्योग करणाऱ्या बचत गटांच्या वतीनं या भाज्यांची रेसिपी तसेच उपयोगाची माहिती दिली जात होती. जिल्ह्यात कृषी विभागाच्या वतीनं 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान रानभाजी मसाला आयोजन करण्यात येत असल्याची माहिती कृषी विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.
आज 14 ऑगस्ट रोजी तालुका कृषी अधिकारी शहादा व उपविभागीय कृषी अधिकारी शहादा यांच्या कृषी विभागाच्या मदतीने आज तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्यात आपण आपल्या परिसरातील जे पावसाळ्यात जे विविध रानभाज्या यायच्या त्याचं आपण प्रदर्शन भरवलेलं आहे, जेणेकरून लोकांना रानभाजीचं महत्त्व, त्याच्यातलं असलेलं औषधी गुणधर्म, त्याचे पोषण मूल्य, यासोबतच या भाजीचं जतन होण्यासाठी व संवर्धन होण्यासाठी जेणेकरून जाणीव जागृती निर्माण होईल. त्यानंतर रानभाजीत असलेले पोषण मूल्य, त्यानंतर औषधी गुणधर्म याची सर्व ग्राहकांना ओळख व्हावी व त्याचा आहारात समावेश करून आपल्या आरोग्य उत्तम राहण्यासाठी हे एक कृषी विभागामार्फत एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्यामार्फत आपण त्याची प्रसार प्रसिद्धी व्हावं यासाठीच आपण आज 14 ऑगस्ट रोजी तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. या महोत्सवात रानभाजी म्हणून तरोटा असेल, लालमाठ असेल, कंटुरली असेल, फणस असेल, कडुलिंब आपला गवती चहा असेल, कढीपत्ता असेल, आंबाडा असेल, त्यानंतर बाकी इतर विविध ज्या रानभाज्या आहेत ज्या आपल्या परिसरात येतात ते आपण प्रदर्शनासाठी ठेवले आणि त्याचं आपण औषधी गुणधर्म काय काय आहेत ते सुद्धा त्याचंसुद्धा आपण लोकांना माहिती व्हावं यासाठी आम्ही हे आयोजन केलं आहे आणि याला एक चांगला प्रतिसाद भेटला आहे. यापुढे सुद्धा आमचा प्रयत्न असाच राहील की रानभाज्यांचं महत्त्व विविध स्तरावरून याची प्रसार प्रसिद्धी करून लोकांच्या आहारात समावेश करून आरोग्य चांगला राहील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद.